पण ते असं डायरेक्ट नाही ना करता येत, कसं करताय?
काय प्रोसेस आहे आम्हाला सांगा.
आता एक्झॅक्ट प्रोसेस मला पण माहीत नाही.
तुम्ही सरकारी दवाखान्यामध्ये आहात ना, मग जर आमचा आरोप आहे की तुमचे डॉक्टर इथे दारू पिऊन आहेत ऑन ड्युटी, तर तुम्ही काय म्हणजे काय आम्हाला उत्तर काय द्यायला याच्याबद्दल?
हम्म. हो
त्यांना जाऊन देऊ नका, त्यांना थांबवा.
नाही नाही, त्यांना सांगितलं.
अवचर साहेबांना बोलवा इकडे, अवचर साहेबांना बोलवा. तुम्हाला त्यांच्याकडून हवं आहे का? त्यांच्याकडून लेखी हवं आहे का की यांची टेस्ट करा असं पोलिसांकडून हवं आहे का?
तक्रार द्यावं लागते ना त्यांच्याकडे.
आमने मामा, हा ते प्रोसेस काय आहे पुढचं?
अहो ताई, मी 10 मिनिटामध्ये येतो.
तुम्ही जाऊ नका साहेब, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही जाऊ नका.
मी नाही.
हा,
मग ठीक आहे, त्यांना एकदा बोलून घ्या. काय म्हणतोय, काय म्हणतोय तुम्हाला ते समजलं काय म्हणतोय? त्याच्या जागी जरी आता हे झाले.
बरोबर आहे.
तुम्ही जायचं नाही हा, तुम्ही जायचं नाही.
अहो नाही, मी पोलिसांना बोलतोय.
नाही ते काय, तुम्ही जायचं नाही अजिबात इथून. अवचर साहेबांना बोलवा.
आपण जर पब्लिकचा तुमच्यावर आरोप आहे, तुम्ही जाता कसं काय?
अहो मी कसं, माझा मुलगा कुठे गेला ते मला माहीत नाही का?
मुलगा आतमध्ये बसलाय तुमचा.
बसलाय का?
हा,
मग मी काय करतोय?
मुलगा आतमध्ये आहे.
तुम्ही शुद्धीत नाहीत ना, त्याच्यामुळे तुम्ही जाता.
काय हा, मुळीच नाही. चावी द्या माझी चावी.
ताई, डॉक्टर पहिले अवेलेबल करा.
नाही नाही, कुठे कुठे सांगा, कुठं बसतो म्हणा.
चला, तुमचं पोरगा दाखवा पोरगा दाखवा.
काय करावं लागेल तुम्हाला ना?
बरं, हां,
आम्हाला नाही हो, हा पोलिसांना तक्रार
मग
आपल्या पोलीस स्टेशन.
द्यावं लागेल,
मग आम्ही देतो ना तक्रार.
हां हां, नमस्कार.
त्याचे वरिष्ठ लागतात.
हॅलो.
त्यांचे वरिष्ठ कोणीही जबाबदारी घेत नाहीये.
नाही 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 नाही,
त्यांच्या वरिष्ठांना माहिती आहे ते दारू पिलेले आहेत. त्यांच्या वरिष्ठांनी दुसऱ्यांना पाठवलेले, ते पण अजून आलेले आहेत, ते फोनही उचलत नाही.
हां, आता काय बॉडी आणली हॉस्पिटलला.
कोकाटे डॉक्टर म्हणून आहे, ते फोनच उचलत नाहीये.
काय झालं आता, चालू आहे, खबर घेत चालू आहे, पण
आणि त्याच्यामुळे आता वाजले रात्रीचे जवळजवळ 2 वाजायला आलेले आहेत. तुम्ही थांबले, आम्ही थांबले, रिपोर्टरही थांबले, सामान्य जनताही थांबलेली आहे. काय चाललंय, कोण जबाबदार आहे, काय करायचंय आपण?
आता सध्या तर
FIR घेण्यासाठी आपण त्यांचे वडिलांना कोणते नातेवाईक त्यांना पाठवलं, ते आत्ताच आले आपल्याकडे, माहिती आहे का?
कोण?
ते मुलांचे वडील
नाही नाही, काय गरज नाही आता, आम्ही करू
हां, नाही, डॉक्टर जे आहेत ना ते
ते आत्ता आले 10 मिनिटापूर्वी.
कारवाई करा.
जेव्हा आमची कागदपत्र, हां, तो वेगळा विषय आहे, हा आमचा वेगळा विषय आहे.
दारू पिलेले आहेत, हा विषय, हा मुद्दा मी तुमच्याशी बोलते साहेब.
आम्ही तुम्ही जे म्हणता थांबलो तुम्ही, आमचे कागदपत्र रेडी आहेत, पण खबर होणं महत्त्वाचे आहे.
पण त्यांच्याविषयी आम्हाला तक्रार द्यायची आहे की हे ऑन ड्युटी आहे साहेब आणि हे दारू पिलेले आहे, ही तक्रार आम्हाला द्यायची आहे.
त्यांच्या डॉक्टरांनी दखल घेतली पाहिजे ना त्यांनी त्याची मेडिकलला आम्हाला तक्रार त्यांनी दिली पाहिजे त्यांच्यासोबत.
त्यांचा असिस्टंट आहे ना तिथे, त्यांच्यासोबत जो आहे दुसरा डॉक्टर.
आणि आता समजा मी समजा एखादा अधिकारी पिलेला आहे, समजा आता आमचा जे एखादा अधिकारी आहे तर त्याच्या वरिष्ठ अधिकारी त्यांनी खबर देणार अशा गोष्टी आदेश.
म्हणजे आम्हाला वाली आहे का नाही कोण आता हे आम्हाला सांगा.
त्यांचा अधिकार आहे, त्यांचा अधिकार आहे, तुम्ही करा ना त्यांचा नंबर
त्यांना आम्ही फोन केलेले आहे, त्यांच्या अधिकाऱ्यांना पण माहिती आहे.
घ्या ना मग त्यांना बोलून या म्हणा तुम्ही,
त्यांनी दुसरे जे पर्यायी डॉक्टर जे पाठवत आहे ना, ते डॉक्टर फोन उचलत नाही आहेत.
तुम्ही या म्हणा. हां, मग त्यांना.
त्यांचं नाव कोकाटे आहे, ते फोन उचलत नाही आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये अजून एक महिला आतमध्ये आहे, जिची डिलिव्हरी होतीये की झाली आहे, तिच्या पोटात पेन होतंय, ती आतमध्ये इवळते, कोणी पाहायचं? हा मुद्दा येतो ना.
डॉक्टरच अवेलेबल नाही आहे.
जे आहेत ते अशा पद्धतीचे आहेत. लेबर पेन होत आहे एका बाईला आतमध्ये, काय करायचं?
आणि अजून असे 2 तास गेले तर ते क्लिअर होणार आहे, नशा उतरून जाणार त्यांची.
हे अतिशय बेकार पद्धतीचं चाललंय, जे काही चाललंय ते खूप वाईट चाललेलं आहे. याला कोण जबाबदार आहे, काय याला कोण वाली आहे का नाही आम्हाला?